नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाजगी नोकरी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नव्या वर्षात पेन्शन वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, डिसेंबर महिना लवकरच संपणार आहे, तर नवे वर्ष धडकणार आहे. दरम्यान खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी 2025 हे वर्ष आनंदाचे ठरू शकते. अर्थसंकल्पात त्यांना केंद्र सरकारकडून मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारणपणे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी महागाई भत्त्यासारख्या सुविधांपासून दूर राहतात. पण आता येत्या अर्थसंकल्पात सरकार त्यांच्या EPFO मधील मूळ वेतनावाढीबाबत निर्णय घेऊ शकते अशी त्यांना आशा आहे. यामुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO मूळ वेतन सध्याच्या 15,000 रुपयांवरून 21,000 रुपये करण्याच्या तयारीत आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि EPF योगदानाच्या रकमेत वाढ होणार आहे. यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता वाढणार आहे. तर ही योजना लागू झाल्यास त्यांचा थेट फायदा खाजगी कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, 2014 पासून पेन्शनची गणना 15,000 रुपये करण्यात आली आहे. आता त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. तर हा बदल लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे त्यांचे आर्थिक स्वास्थ्य मजबूत होणार आहे. मात्र सरकारच्या या निर्णयामुळे मासिक वेतनात कपात होऊ शकते. याचे कारण म्हणजे अधिक पैसा EPFO कडे म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनकडे जाणार आहे, पण ते त्यांच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. उदाहरणार्थ, पेन्शनची मर्यादा 15,000 रुपयांवरून 21,000 रुपये केली तर कर्मचाऱ्यांना दरमहा 2,500 रुपये अधिक पेन्शनचा लाभ मिळू शकतो. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अर्थ मंत्रालय आणि कामगार मंत्रालय या प्रस्तावाला अंतिम रूप देण्याच्या तयारीत आहेत. तर त्यांची अंमलबजावणी केव्हा होणार याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तर अशा तऱ्हेने अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प 2025 मध्ये कर्मचाऱ्यांना खुशखबर देऊ शकतात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.